ए नको नको अरे सारव आता जा चाय प्यायला, प्लीज चाय प्यायला जाऊ शकते. सो राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो होळीच्या पुन्हा एकदा तुम्हाला आजच्या न- परत पुन्हा एकदा माझ्याकडनं शुभेच्छा. कालची आमची प्री होळी बघितलं असाल, आता मेन होळीला सुरुवात आहे. हे बघा, आता जस्ट मी आता लॉक करून माझ्या फ्लॅटला लॉक करून खाली चाललोय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लावा का तुमच्या आईला तुमच्या. चला let's go guys गाय. हे बघा, इथे ऑलरेडी सुरू केली आहे. ए चल, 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 थांब. ए, थांब. अरे, थांब, अरे. कॅमेरा करतो. थांब, थांब. नाही, चष्मा असू दे, बॅट. अरे मला दिसणार नाही रे. आज होळीचा सण लय भारी. अच्छा गावा.
कॅमेरा वॉटरप्रूफ आहे.
अरे एक नंबर, डोळ्यात नको मारू. मला दे, मला दे. ए व्हिडिओ कर. ए
चालून आली या बरसान संधी, अशाच भाग्याची चढली या धंदे.
ए असे गुलाल मी खाली पडतो, फक्त पकडा.
होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
ते ग्रीन नाही वाटतं हा घे.
इबा इबा हिला घ्या, हिला घ्या.
नाक नाही बरोबर भेटत.
ए दादा, चल ना फोटो काढू.
चला फोटो काढू. काय सेक्सी. आहा, अरे काय हो, आता मोनिकाला घ्यायला चाललोय आपण. चला रे मोनिका, मोनिका मोनिका कलर डालिया मेरा, इसके लिए मैंने गॉगल डाली है ना. हाँ चले गाइस. मोनिका मोनिका लव धुमाळेची कन्या, वरिष्ठ ज्येष्ठ कन्या. Let's go guys, let बाहेर बाहेर चाय आम्ही कुठे पिले बाहेर बाहेर शिस्तीत बाहेर. मी कलर टाके ना, मी खूप सोड तिच्या सोड. लव काका बोलले, अहो लव काका बोलले, अहो लव काका
तुम्हालाच लावेल आता कलर.
थोडस एक टिक, अहो टिक्का तरी लावू दे, नंतर चाय पियेल. टिक्का लावू दे. काका काकी, I am very dangerous.
अरे टिक्का लावू दे.
काकी, I am very dangerous. अरे पोरीला ढकलतायत, पोरीला ढकलतायत. साईड हो, टिक्का लाव. ए फक्त टिक्का लावा. बाहेर कोण अरे मेले खेका ओला करतो. अरे नको नको अरे सारं आता जा चाय पियायला प्लीज, चाय प्यायला जाऊ शकते. थोडासा तर कलर लावलाय.
चलो गाईज,
चलो गायज. अरे थोडासाच लावला, चाय पी आता आरामात चाय. That God God that. तो मित्रांनो आता ऋषीला बाहेर काढतो. ए ऋषी बाहेर निघला. ए काय ऋषी?
अरे बाप्पा नवीन ए राणी, त्याला मारायचं आईला.
ए, राणी आली, राणी.
मला मगाशी पिचकारा मारतात, पिचकारे मारतात दलित. कलर दे, कलर दे. आयला. ए रोशी आलाय, रोशे रोशे. ए एक ते फक्त. अरे अंडी नको, अंडी नको, ए अंडी नको, अंडी नको रे. अरे सुका झाला ना पाहिजे. ए शेठ आले, शेठ. ते सगळे कलर जातात त्यांच्याकडे. हॅपी होली, हॅपी होली शेठ आमची हॅपी होली. ते इथे कलर. हा हा शाबास, क्या बात है. अरे परत ए बाहेर ए बाहेर ए बाहेर. आम्ही पुन्हा येऊ, आम्ही पुन्हा येऊ, आम्ही पुन्हा येऊ. शेठ अरे माया काय जरा पुरी. अरे डोळ्यात मारशील, डोळ्यात नको मारू. अरे हिने तू कधी आली? थांब जरा आणि कलर दे ना काढू, कलर दे ना आता तिच्या. शिरीषला घ्या. पाणी ओतलं कसं माझ्यावर? पाणी ओतलं कसं माझ्यावर? हा पाणी ओतला कसा तू माझ्यावर? काय अरे याच्याहून कोणताच माणूस या जगात मी बघितला नव्हता. आई शपथ काय कोणताच दिसत बघ नाही, बघ काय दिसतंय. अरे लय सुंदर दिसतंय, लय सुंदर दिसतंय. आई शपथ सांगतो, लय सुंदर दिसतंय. फक्त एक अरे काय कलर अरे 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 हे टाक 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 टाक. Waterproof waterproof colour आवडला. अरे वा वा काका, हे का तुमचं राहिलंय? हे बघा. हे अरे कलर घालवतोय मेल्या, तू काय करतोय? हा हे काय करताय? हे बालडी, हे वाले, हे वाले, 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 काय आरामात जायचं ए वाले, ए शपथ लय सुंदर दिसतंय तुम्ही, लय म्हणजे आई शपथ देते. इकडे मिठी मारा मला. काय सुंदर. अरे कोण पुसतंय यार? अरे होळी के नया रंग भी लाया रस में, होली होली के नए रंग भी लाए. अरे अंडी लोक, हे पागल. अरे हे काय शाळेचा कलर आणलाय, हे शाळेचा कलर आणलाय हा. अरे रोळवा नाही याला, काय करताय? रोळे रोळा रोळवा त्याला. ते मी धरतो. ए ए ए आग बघितलं तुझी तुझी तर कधी. अरे कोण आहे? अरे अरे रसना कलर फोडू कसा, लावू कसा? ए हळू ए हळू लागेल, हळू मारा. ए थांब ए थांब मित्रा, ए हळू हळू मार. अरे ऑइल पेंट नाही, ॲक्रेलिक आहे. अरे बापरे लय बेकार दे, मला माहित नवीनच आहे रे, हा जात नाही पटकन. बाय हॅपी होली बाई. आपली व्हिडिओ येणार आहे, नक्की सबस्क्राईब कर चॅनल Upendra Gosavi. हा Upendra Gosavi. अरे काय बोलतो, फॉलोअर सबस्क्रायबर काही. अरे इकडे रे तू तांबडा. अरे अरे ए बघा मला राग आला ना, I am very dangerous. थोडंसं घे ना. अरे साधा कलर आहे, साधा आहे, साधा ॲक्रेलिक. गावात साताडा फोडतात रे माझा. साधा ॲक्रेलिक कलर आहे, त्यात काय एवढं. अरे माझं काय मार हर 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 शंभो. हे असं नका करू लागल काय नका. हे संडासची बाल्टी बर. अरे होळी के नये रंग दिराय बज में होळी के. अरे नको लावू जास्त, जास्त नको लावू. किशोर भाईला काळा करून सोडा मात्र. ए फावडाला फावडा बारकेला आत ठेव. हा त्याला नको, त्याला दे. अगं ती दे ना, अशी काय करते बावळट, तुला कळत नाही का होळीचा सण आहे. घे हिला प्लीज, याला घे, घे याला. ए दीदी बारकाच्या सावलीमध्ये लपणार तू. हा हात तरी मिळव. मार तुझ्या, मार मार तुझ्या यायला मार.
अरे बापरे, किती अक्रेलिक कलर लावलाय तुला. मारते घ्या आता मावशीला, ह्याला पण मारा. हा ए कलर पोच झाला बाहेर आता. तू हे दे कलर दे. कोमल खूप एकदा पोर अक्रेलिक कलर मारतात. ते नको का कलर लावू. हे बघ किती सिल्वर सिल्वर बाब्या. हॅलो हॅपी सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब बोल. नको ना जाऊ केळ आहे आतमध्ये. हा हे बघा मित्रांनो, कधी होळी खेळतात ना तर नॅचरल कलर वापरा. नाही काय आलं? ए सॉरी मरतो का कलर बाबा, भारीतला कलर असा पानी में तुम ऐसा मिक्स करोगे तो उसका ये जाएगा नहीं, उसका एक्सपायरी होएगा नहीं.
अनुष्का
पिश पिश कुठे जाणार फोडायला तुम्ही?
फायरिंग पाठीमाग.
कुठे? हो भारी. ठीक आहे, ती तीन मॅन आर्मी कुत्र्यासारखा मार खाणं मला असं वाटतंय. मला
अनुष्का
दारुगड बये दारुगड. हे गरुडावरती मोरावरती दगडावरती थुरू थुरू नारा मोर नाच राहवा. पुढे काय? हे हे पण घ्या ना, फिनाईल पण घ्या थोडस. चला घे. मधी मधी कोणी आलं ना जरा फेस तसं नाही, फेस करके मारणे का. हे घे घे ते. अरे घ्यायला ठेवलं.
ए ठीक आहे, थोड्या वेळाने येऊया.
आधारे नाही पडणार कोमल. एन्जॉय. हे <laughs> घाबरली हो कसली ती.
येते थोड्या वेळाने.
ए हे घे फिनाईल घे. फिनाईलची बाटली कुठे? वाफ किती सुंदर आहे. अरे चार शिव्या ना चांगल्या गोष्टी भेटते ऐकायला मला. हे घे ना, फोटो नाही भेटत त्याच्यात. सुगंधित द्रव्य चोहीकडे इकडे तिकडे. हा हा कुठला कलर लावलाय पागल. अरे दर्शन मूर्ख आहे का, जात नाही. अगं अरे जिओ मध्ये कामाला ते घालव ती घालव कलर तो पागल. हे घे फिनाईल घे. थोडस थोडस. हा वा सुगंध सुगंध सुगंध. हो फिनाईल हे ते हँडवॉश. मस्त मस्त बाबा, मस्त मस्त वास येणार. हा हो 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 नाही नाही एन्जॉय. हे काय थोडस air conditioner apply on the लवकर उठ. ए ताई डोके साईड आहे, साईड हो, अंगावर घाल. अरे अंगावर घालेल ती, डेंजर आहे. हा ए बाबा साईड हो, डेंजर आहे ताई. पाणी आहे. ए फिनाईलची बाटली कुठे माझी? हँडवॉश कुठे माझा? हँडवॉश दे माझा.
अरे नको ना, अरे
अरे येड्या पागल, कलर लवकर जाणार. अरे अरे हँडवॉश आहे गाढव.
अरे चांगलं आहे.
हे बघ तरी, अरे एकदम जडीबूट. अरे भाई, अरे मी लावलं सगळं झालंय. अरे कोण मुततंय का? गरम पाणी काय येतंय? बस संपवू नको रे, आपल्याला पाहिजे पुडिंग. असं चोळायला माणूस आहे, चोळायला वेगळा माणूस आहे इथे. सागर असं काय करतो तू? चोळायला वेगळा माणूस आहे. हे याला ह्याला लावला, ह्याच्या डोळ्यात पण घाल माझ्या.
याला कुठं लावलंय?
सुंदर सुंदर ते ध्यान. परत आला का? अरे हँडवॉश आहे इकडेच, आंघोळ कर सर. अरे भाई हॅपी होली भाई. हा माझ्याकडे एवढंच आहे, माझ्या कलर नाही राहत.
अरे भाई हॅपी होली ना भाई.
दिसत नाही. अरे थांबा ना, मारणार नाही.
अरे भाई उगाच. अरे भाई तू केसांना शॅम्पू विम्पू लावला असं वाटतं.
हॅपी होली करण. अरे अरे हँडवॉश येतो नाही, त्याला पागल आहे का?
हेअर रिमूव्हल नाही ना?
फक्त नॅचरल कलरचा वापर करा, म्हणजे फॉर एक्झाम्पल फिनाईल. का
ते अनुष्का पण इमानदारी बाहेर ये.
हे बघ, तमाशा व्हायला नको लोकांसमोर. चार चौघात आपलं आपले एक रेट्रिब्युशन आहे, समजलं का? पटकन गपगुमान गटगुणम गुबनम मनम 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 बाहेर या.
ए अनुष्का
बाहेर तुम्ही सल्यूट मारणार,
लवकर बाहेर ये, हा लवकर. तू उद्या कामावर जाते भेटली तरी कलर उडवणार, तेव्हा आता बाहेर ये.
पटकन बाहेर. आई शप्पथ यार, माझा राग येतो यार, राग येतो. I am very dangerous, I am very.
अरे ये ये
अरे होळी के नया रंग दिया रस में, होळी के नया रंग.
हे दोन अंडी आणा, दोन अंडी, हे दोन अंडी.
अरे ते दे ना थोडं पाणी दे ना, नंतर मग घे ना.
अरे ते कुठची अंडी घेऊन ये, कुठची
असं काय? अरे अरे सॉरी, तुम्ही मध्ये आलात, तुमच्या टाळकं मध्ये आलं काका. Sorry, I am so very I am very thirsty.
करून गेला गावाला लवचा नाव कसले.
आलं लवचं नाव, लव धुमाळे यांचा, अरे लव धुमाळे यांचा. अरे आहे ना का बायना? अरे काय हा काय हा काय काय असं अच्छा हे का ह्याला काय अर्थ आहे बाई?
एवढ्या उशिरा यायचं,
तू काय सेलिब्रिटी आहे काय? तर तू आजारी पडते मध्ये मध्ये.
चुलीवर.
हे अंड फोडलं. अरे पागल आहे का तुषार? अरे पोरीच्या केसांवरती अंड चांगलं नसतं.
चला चला चला.
कोण बोलले येत नव्हती बाहेर? काय पण
हे अंडा बोललं.
सो गाईज, आता आम्ही चाललोय आमच्या दोन मित्रांना घराच्या बाहेर काढून हॅपी होळीच्या शुभेच्छा द्यायला. तो बघा, सो स्टे ट्यून. सांगत होतो की आता आपण दोन मित्र कल्पेशकडे जाणार आहोत आधी, त्यानंतर प्रणय भाऊकडे जाणार आहोत. Lots of enjoy and lots of या.
चलो चलो चलो.
हे ओमला नको घेऊ, पागल आहे तो, हरवल तो.
त्याला कलर लागला की जातो, कलर लागला की.
हा हा पण याचा अर्थ कसाही मारायचा नाही. Let's go let's go let's go. अरे भाई मारायला चाललात का त्याला?
अरे
चला जाऊ नको, माझ्याकडे साईड हो, साईड हो, हे साईड इकडे बघ. हे मंथन इकडे दाखव मंथन.
डीके कुठे गेला? डीके कुठे गेला तो?
ओ रंग रसिया रसिका.
भाई शॅम्पू विम्पू आहे की? अरे
अरे भाई, अरे सांगाव सांगाव. अरे
ए चल ना, हे कुठे आहे काय?
अदिती हे गाडो ह्याला कशाला घेऊन आली? हरवला तर ओळखायला येणार नाही तो.
किती जण आले? कल्पेश घाबरायचा.
हे वरून आहे, तिकडे नको, तिच्या लंडी बिंडी फोडतील वरून. एक तू गाडा सारखी याला घेऊन आली. इकडे माझ्या पाठी फॉलो. माझा पुढाकार असणार आहे.
कल्पेश, कल्पेश, हे बाबा पुढे वाईट घे, पोराची वाईट घे, सगळी पोरं जमा झाले, तू वाईट घे.
थांब.
भाई हॅपी होळी. अरे ना, नॅचरल कलर.
हॅपी होली, हॅपी होली,
अरे ऑइल पेंट नाही, ॲक्रेलिक कलर छोटा. नॅचरल ॲक्रेलिक कलर. भाई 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 हॅपी होळी, मारत नाही. हॅपी होळी, हॅपी होळी. बुरा ना मानो होली है होली.
happy Holi.
अरे साधे नॅचरल नॅचरल आता
अरे लगेच जाणार. पाणी लावून बघा, पाणी लाव, पाणी लाव, पाणी लाव लगेच.
हे चांगले कलर वापरा.
ए चल चल, ए पुढे पुढे चल.
थांब मी थांब मी दाखवतो, थांब मी दाखवतो.
चल ना, चल ना पुढे, तू पुढे जा, पुढे जा एकदम.
मग कशाला पुढे जाते? मागे, माझ्या मागे, सगळ्यांनी माझ्या मागे.
वाईट घे, अल्ट्रा वाईट घे, अल्ट्रा वाईट घे.
अरे आता काय दोघांनी काय घंटा घेतला उतरा पाठी नाही लागत. अरे इथे आपण इथून असं राईट मार्या, इकडचं सरळ या.
आलं आलं.
आलं जास्त तू बाबा त्याला काय कल्पेशचे नखरे जर घरात नाही नाही
हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
कल्पेश तुला मारायला पोरं आली. तो रे बाबा बाहेर नाही निघायचा तो. मला काय दिसत नाही.
म्हणजे काय रे, युरिन आहे का रे?
नाही रे बाबा, पिनायला ते एकदम
अरे आपले आपले कल्पेश गवस, कल्पेश गवस. अरे काय बाबा, जुळ्याचे अल्ट्रा व्हिडिओ अल्ट्रा घे. झोपलाय तू बघ.
काकी याला बाहेर काढा.
काकी दोन मिनिटं बाहेर पाठवा.
किती माणसं आलेत बघा त्याला घ्यायला.
काकी दोन मिनिटं बाहेर पाठवा. ए, या इकडे.
हे असं आहे, घाण करू नका आता.
परत पाठवणार ना आपल्याला इकडे.
कल्पेश शिस्तीत बाहेर या.
शिस्तीत बाहेर आहे. किती पोरं आले ती फक्त मोजायला ये. किती पोरं आले ती फक्त मोजायला ये. चल
ओ रंग रस, ओ रंग रस. हे थांबा, इथं फिनाईल मारू दे.
ए
काका शुक्रवार आहे.
शुक्रवार आहे हो.
आमची
ए तोंडा ए तोंडा नको मारू. चल आता बाहेर पड.
तुमच्या गावात काय फोन ए तर पंधरा आता हा परत आंघोळीला जाईल, परत पंधरा मिनिटांनी येईल.
चला ये, चला प्रणयकडे चला आता आमच्यासोबत चल.
अरे चपला आम्ही घातल्या इथं बघ, आम्ही घातल्या इथं चपला. आम्ही निर्वस्त्र आलो.
ए नको, चल चल. अरे चल, अरे कुठे चप्पल घालतो, चल. अरे चल.
घरात पळतो हा लगेच. चल माझी चप्पल देतो संडासी तुला.
कल्पे बाहेर बाहेर आलाय.
अरे मोबाईल पण तसा ठेवलेला.
काय मोबाईल? अरे मोबाईल आम्ही कुठे घेतलेत?
हे काय
हा अरे फिनायलची बाटली घरात होती, म्हटलं माझ्याकडे कलर तर नाही तिथे. हॅपी होळी. नाही घाबरू नका, घाबरू नको, काय काय करत नाही. हॅपी होळी. फिनाईल नाही, चांगला फिनाईल. अरे माझी मम्मीने भरलाय.
शिरीषा पण आलाय.
सगळे आले ते खेळायला, त्यांना माहिती पण नाही कोणाकडे चाललंय. नाही नाही पेट्रोल नाही, काय ते हँडवॉश आहे. म्हणजे कसंच बाकीचा विचार केलाय, लगेच कलर निघाला पाहिजे. आम्ही लावणार परत काढणार, आम्हीच लावणार आम्हीच काढणार. कुठून जायचं ऑफ the day
इथून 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 चला.
चला, त्यांना माहिती नाही. हो नाही नाही, हा गाडव काय करतो, सगळे साठवतो आणि आपल्याच पोरांवरती मारतो.
अरे तो कुठे आहे? हा बघ कल्पेश आहे इथे.
हे मॅप मार रे,
हा इथून पण आहे, तिथून पण आहे.
इथूनच जाऊया मग.
का इथून गल्ल्यातलं आहे.
कुठून? इथून जाऊ शकतो.
इथून एक्झॅक्ट मला पण नाही माहिती.
हा गल्ल्या पण मला सगळं माहिती आहे. मी I am the universe of the property.
A.